मार्गदर्शन करतील. साधारणतः महा साईड हा प्रकल्प 2100 कोटी रुपयाचा.
श्री विनय कोटेजी, दानवेजी, ते पत्रकार बंधू भगिनींनो, आम्ही आज इथे जालनामध्ये, जालना एक वाढता इंडस्ट्रीयल शहर आहे. तिथे इंडस्ट्रीज, नवीन नवीन मोठी मोठी इंडस्ट्रीज येत आहे आणि त्याप्रमाणे आपले कुशल मनुष्यबळ पण पाहिजे. म्हणून आमचे ITIच्या कसा आम्ही रिनोव्हेशन करू शकता, पुनर्विकास करू शकता आणि त्याप्रमाणे रोजगार आणि स्वरोजगार यासाठी काय काय करू शकता, त्यासाठी आम्ही पूर्ण Maharashtra मध्ये जात आहे. जालनामध्ये आज आम्ही इंडस्ट्री मीट केली. त्यापूर्वी एक सकाळी नारायण कुचे साहेबने मोठा रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये 40 पेक्षा जास्त कंपनीज होती, 500 विद्यार्थी आले होते. ते रोजगार मेळावा अजून सुरू आहे आणि हे सर्व जे आम्ही करत आहे, फिरत आहे, त्याच्या मागेचा उद्देश माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या विकसित भारताचं स्वप्न आहे आणि आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस विकसित Maharashtra चं स्वप्न आहे. ते स्वप्न एकत्र होऊन सर्वांनी कसा आपापला हातभार लावायचा हा आम्ही मागेचा हेतू आहे. आम्ही जालनामध्ये आमची सर्व ITI मध्ये ओपन केला आहे की जे मागे ते आम्ही देऊ. कोणताही सब्जेक्ट, कोणताही टेक्निकल ज्ञान ज्यांच्यासाठी रोजगार किंवा स्वरोजगार उपलब्ध होऊ शकतात, ते आम्ही तिथे शिकू. ते सर्व मशीनी आम्ही आणू आणि कोणाने पूर्ण ITI घ्यायची असेल त्यासाठी मी पण सहकार करू. तर जालनाच्या 5 वर्षानंतर एकही मुला मुली बेरोजगार राहू नये असा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर उपस्थित आहे. धन्यवाद.
तर त्या PPP प्रोजेक्टसाठी काही स्वतंत्र तरतूद आहे, त्यासाठी कसं बघितलं कारण मराठवाडा उद्योगाच्या बाबतीत मागास समजलं जातं. त्यासाठी काही नियोजन?
मागासवर्ग असं आहे की PPP साठी आपण असा केला आहे की तुम्ही आमचे जे प्रेझेंटली सर्व अधिकारी आहे, टीचर्स आहे, ते कंटिन्यू करतील, त्याचा पगार आम्ही देऊ. ज्याने PPP घेतला, ITI घेतली, त्याने जे काही नवीन टीचर्स आणायचे आहे तर त्या टीचर्सची पण सरकारी दराने पेमेंट आम्ही करू. त्याने एक्स्ट्रा काही द्यायचे असेल तर त्याने द्यावा. जे काही ते एक्स्ट्रा देतील किंवा मशिनरी खरीदतील, त्या मशिनरीसाठी त्याने फ्री हँड आहे. त्याने सरकारी सिस्टम डायरेक्ट मार्केटतून परचेस करू शकता, पण रेट त्याची सरकारी रेट पाहिजे, जे काही मार्केट रेट त्यापेक्षा जास्त नाही. आणि ते त्यांच्या मॅन पॉवरचे इन्व्हेस्टमेंट, मशिनीचे इन्व्हेस्टमेंट, ते त्यांच्या टोटल इन्व्हेस्टमेंटमध्ये आम्ही काउंट करू. 10 वर्षामध्ये त्याने प्रत्येक वर्षामध्ये 1 करोड असा त्यांच्या इन्व्हेस्टमेंटची अपेक्षा आहे. त्याने इन्व्हेस्टमेंट कमी करायचे असेल तर त्यांनी आता ते त्याने सांगितलं की मी बरोबर करार करून आमचे वायबिलिटी गॅपचा फंड तयार केला आहे, तो ते फंड आम्ही देऊ. काय जालना मराठवाडा जसे मागासवर्गीय क्षेत्र असेल त्यासाठी. पण सर्व ITI मध्ये नवीन बिल्डिंग, नवीन मशिनरी, नवीन कोर्सेस, नवीन विद्यार्थी, नवीन ऊर्जा हा फक्त रोजगारसाठी, स्वरोजगारसाठी, एकही मुला मुली ज्याने काय करायचे असेल त्यासाठी साधन उपलब्ध झाला पाहिजे, हे आमच्या मागचा उद्देश.
राज्यामध्ये सरकारनं हिंदी भाषा जी आहे ती सक्ती केलेली आहे. त्याला राज ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेत विरोध केला. त्याचबरोबर उद्धव
असं आहे की हा सत्य नाही आहे. हिंदी भाषाची सक्ती केली नाही आहे. हिंदी भाषेत तीच तरी भाषा म्हणून घेतली आहे. तुम्ही काय पॉलिटिकल इश्यू आहे तुमच्या मनामध्ये मला माहित नाही, पण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराज मानने वाले लोक आहे. छत्रपती शिवाजी महाराजचे मावळे आहे. असा कोणी काम आमच्याकडून होणार नाही ज्याकडून Maharashtra चा काही अपमान होईल.
सर, जालन्यासाठी
सर, देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठासाठी आता 12,000 कोटीचं कर्ज घेणार असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे शेतकऱ्यांचं
बोलला जात नाही, काल केलाय, काल मंजुरी झाली आहे कॅबिनेटमध्ये. शेतकऱ्यांसाठी पण जे काही प्रयत्न असेल ते सर्व प्रयत्न करत आहेत. तुम्ही असं समजा की उदाहरण देतो, आपला कोरोना कोविडमध्ये काय झाला, कोविडमध्ये बहुतेक देशाने काय केला, सर्व आपली इंडस्ट्री, कॉमर्शियल, इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी बंद करून कोविडच्या मागे लागले. आता काय झाला, आता हळू सर्व युरोपियन देश असा केला होता, त्याचे प्रॉब्लेम झाली इकॉनॉमिक. आपल्या देशामध्ये काय झाला, मोदीजीने काय सांगितलं, कोविडचे पण तुम्ही सर्वात जास्त बेनिफिट कोविडमध्ये ऍक्टिव्हिटी देशाची सरकारने केली, पण त्याबरोबर त्याने इकॉनॉमी पण सुरू ठेवली, व्यापार पण सुरू ठेवला. आज देश आपला पुढे झाला. हाही माननीय देवेंद्र फडणवीसजी करत आहे, किसानासाठी पण करत आहे आणि ते विकासासाठी पण करत आहे.
नाही, मात्र महामार्गाचं जाळं वाढतंय, मात्र शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही अशी परिस्थिती.
हा मार्गामध्ये शेतकरी जाणार नाही का?
तुम्ही
सर्वांना फायदा होणार आहे, असा नको.
Sir,
political issue, political angle विचार बघू नये, विकासाला सहकार करावा. माननीय आमचे नेते, मराठवाड्याचे पुत्र माननीय प्रमोद महाजनजी त्यांचे जे कक्ष होता आमच्या कार्यालयामध्ये, त्या कक्षचे मागे एक पेंटिंग होती. त्या पेंटिंग मध्ये काही लिहिलं होतं, कोणाला बघितलं असेल तर मी बघितलं होता. उसमें लिखा था कि अमेरिका इसलिए मजबूत नहीं है कि अमेरिका के सड़कें बहुत मजबूत है, पर चूंकि अमेरिका की सड़कें बहुत मजबूत है इसलिए अमेरिका बहुत मजबूत है. तो विकासों से देश मजबूत होता है, विकास होने दीजिए, विकास तो सहयोग करेंगे.
सर, GR 2006 नुसार जालना ITI 2010 मध्ये 3 CNC machine आल्या होत्या, ज्या 50-50 लाखाच्या होत्या. त्या आज वरून पाणी गळत असल्यामुळे ते जागच्या जागी भंगार होत आहे. विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण कौशल्याचे कार्यक्रम घेतात आणि दुसरीकडे विद्यार्थ्यांना जागा नाही, आपल्या मशीन भंगार झाल्या, खराब झालेल्या आहेत. त्याच्यासाठी काही निधीची तरतूद केलेली आहे का?
निधीची पूर्ण तरतूद आहे. 2010 से आम्ही तो नंतर आले, नंतर काही असा होणार नाही. आज ते मी ग्वाही देऊ शकतो. जे काही झालेलं आहे त्यांना रिपेअर कसा करू, आम्ही एकही ITI भंगार जाऊ देणार नाही. आमचे हॉस्टेलचे रिनोव्हेटचा प्रोसेस आम्ही नेक्स्ट इयर सुरू करणार आहे. या वर्षी आमच्या ज्या ITI वर नेक्स्ट वर्ष आपली हॉस्टेलवर देऊ आणि जे काही मशिनरी आता ते काही जुनी बघा झाली असेल तर ठीक आहे, त्या रिपेअर करू शकता का? पण यानंतर काय कोणती मशिनरी किंवा कोणती बिल्डिंगच्या आम्ही काही नेग्लिजन्स करणार नाही.
सर, ITIचं जे प्रिमायसेस आहे आपलं जालन्याचं, त्या प्रिमाइस मध्ये प्रिन्सिपलचं क्वार्टर आहे, पण तिथे प्राचार्य राहत नाही तिथं, कारण प्रिमायसेस मध्ये प्रिन्सिपल राहायला पाहिजेत ना सर. पोलीस स्टेशन कसं काय दिलं तुम्ही?
कसं आहे की पोलीस स्टेशन पूर्वी दिला होता, आम्ही दिला नाही आहे.
पण डिपार्टमेंट दिलं.
डिपार्टमेंटने पूर्वी दिला होता, तरी पण आम्ही ते आता त्यामध्ये ITI जालनामध्ये अजून एक मोठी अडचण झाली आहे.
आता
त्यामध्ये एक गुंड प्रवृत्तीचे लोकांना काही एकत्र होऊन आमची 5 एकर जमीन हडपायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये स्थानिक लोक माझ्याकडे आले होते. आज मी स्पेशल मीटिंग कलेक्टर आणि SP तिथे बोलवलं आहे. आम्हा ITIची एकही इंच जगा कोणाने घेऊ देणार नाही, बलपणार नाही. आम्ही त्याच्या विरुद्ध कारवाई करू. सर्व पत्रकारांना पण माझी रिक्वेस्ट आहे, सरकारी जमीन आहे, तुम्ही पण आमच्याला मदत करा. ते जमीन ITIची जमीन परत ITI कडे आली पाहिजे. ज्याने प्रयत्न केला त्याने लोकांसमोर उघडा करा.
सर, मागच्या वर्षी
कलेक्टर आणि
मुलीसाठी स्पेशल कोर्सेस सुरू करू, 3 महिन्याच्या आत ते सुरू करू.
13 ITI चालू आहेत, 13 ITI चालू आहेत महिला.
सर, आता प्रत्येक क्षेत्रामध्ये सर, प्रत्येक
पूर्ण Maharashtra मध्ये ते फक्त महिलासाठी ITI सुरू, जालनामध्ये लगेच सुरू होईल.
प्रत्येक क्षेत्रामध्ये AIचा वापर वाढलाय, त्यामुळं प्रत्येक क्षेत्रात बेरोजगारीची चिन्ह व्यक्त केली जाते, भीती व्यक्त केली जाते. अशामध्ये ITI कॉलेजच्या माध्यमातून तुम्ही तरुणांना AI शिकवण्यासाठी नवीन कोर्सेस वगैरे काही लॉन्चेस केलेत का किंवा करणार आहात का?
असं आहे की ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सतून बेरोजगारीची भीती वाढण्याचं काही कारण नाही. हा ते एक सत्य ते येणार आहे. आपण असा कसा मात करायची? हे शेर आहे, लॉईन. लॉईनवर आपण बसला तर लॉईन आपल्या कंट्रोलमध्ये राहील, लॉईन आपण खाऊन घेतील. आपण 6 ऍडव्हान्स कोर्सेस सुरू केला आहे. त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आहे, ड्रोन पण आहे, रोबोटिक्स पण आहे. आणि प्रत्येक ITI मध्ये आपण जिथे जे कोर्स 6, 1 ते 2 नवीन रेडीमेड शेड उभा करत आहे. एक महिन्याच्या आत आम्ही इथे प्रत्येक कलेक्टर ऑफिसकडे पण पत्र लिहिलं आहे की आम्ही 5 आमचे 3% रिझर्व्ह फंड आहे, ते आमच्यासाठी तुम्ही 5-5 करोड रिलीज करा. 3 महिन्याच्या आत आपल्या इथे प्रत्येक ITI मध्ये 2-2 नवीन, 1 किंवा 2 नवीन सीट उभा राहील. हे जे नवीन कोर्सेस आहे किंवा जे काही गरज असेल, इथे स्टीलची गरज आहे, वीजची गरज आहे, ते कोर्सेस तिथे आम्ही सुरू करू.
ITI कंत्राटी लोकांना काही नियमित करण्याचं चालू आहे?
ITIचे जे कॉन्ट्रॅक्टिंग लोक आहेत ते 200 300 200 300 एकत्र करून 2200 2300 लोक आहेत. त्यासाठी परवा निर्णय घेतला आहे, हा आम्ही समाप्त करू. ते प्रत्येक कॉन्ट्रॅक्टी लोकांना आम्ही एक्झाम घेऊ, 6 महिन्याच्या आत त्यांचा एक्झाम होईल, एक्झामिनेशन जे पास होईल सर्वांनी आम्ही सेवा नियमित करू.
जालनेकरांसाठी मोठी बाब आहे, जी तुमच्यामुळं आमचंही नाव मोठं होत आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण यासाठी काही वेगळी बिल्डिंग, वेगळी तरतूद, वेगळा स्टाफ याची काही तुम्ही तरतूद केलेली आहे का? फक्त घोषणा केली आहे.
असं आहे, तुम्ही समजून घ्या, नंतर विश्वास ठेवा. तुमच्या शिवाय आमच्या जे काही आम्ही सांगायचं, ज्यासाठी मी इथे आलो आहे, आमचे दोघेही आमदार बसलेले आहेत, ते लोकांकडे आमच्या विषय जावा, इंडस्ट्रीज, व्यापारी, सर्व इंजिनियर्सकडे आमच्या विषय जावा, म्हणून आम्ही तुम्हाला निमंत्रित केलं. तुम्ही आले त्याबद्दल परत धन्यवाद. तुम्ही तुमचा जे प्रश्न होता की ITI मध्ये तुमच्या एक्झॅक्टली तुमच्या म्हणणं काय?
देशातलं मॅजिक सेंटर ते जालना, देशातलं पहिलं सेंटर आपल्या जालन्यात सुरू होते तुमच्या डिपार्टमेंट म्हणजे ITI मध्ये.
हा हा हा
ही आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे, जालनेकरांसाठी एक नावलौकिक आहे आणि ते तुमच्या डिपार्टमेंटमुळे झालंय, याबद्दल तुमचं अभिनंदन.
हा.
पण याच्यासाठी चांगली बिल्डिंग लागणार आहे, कारण देशाचं केंद्र असल्यामुळं सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे
तुम्ही संभाजीनगरची मेडिकलची बिल्डिंग बघितली आहे का?
नाही.
अतिशय चांगली बिल्डिंग आहे.
मग तसंच आम्हाला तेच अपेक्षित आहे.
ते जालन्यामध्ये देणार तुम्ही ते थोडे आता इंडस्ट्री त्याने अनाऊन्स केलं आहे की जालन्यामध्ये ते मेडिक आपण सेंटर उभा करणार आहे. त्यासाठी असं आहे की आमच्या लिमिटेशन्स आहे, पण तरी तुम्ही त्याने 10 करोड रुपीजचा फंड त्याने तिथे पण दिला आहे, देणार पण आहे. तुम्ही रिकन्फर्म करताय तर मी रिकन्फर्म तुमच्यासमोर परत करत आहे.
सर, तो ITI आपल्याकडे सुरू होतो.
स्टाफची कमतरता 3 महिन्यानंतर राहणार नाही. धन्यवाद.